मंडळी नमस्कार. आज दिनांक 13 ऑगस्ट 2025. आपण 11 ऑगस्टला म्हणजे सोमवारी हा अंदाज दिला होता, सोमवार, मंगळवार, बुधवारचा. आणि हे पण सांगितलं होतं की बुधवारपासून पावसात वाढ होण्याची शक्यता आहे, मात्र नेमका कुठं किती पाऊस पडेल त्याच्याबद्दल बुधवारी किंवा गुरुवारी तुम्हाला अंदाज देऊ. तर तो आपल्या हवामान अभ्यासाकडून अंदाज आला आहे आणि पावसामध्ये वाढ होत आहे. जर आपण पाहिलं तर हे बघा, म्हणजे आता फक्त धुळे, नंदुरबार, नाशिकचा इकडचा भाग, अहिल्यानगरचा भाग, पुण्याचा भाग, सातारा, सांगली आणि कोल्हापूरचा असा भाग, एवढा पट्टा जर सोडला तर बहुतांश महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भ, त्यानंतर मराठवाडा, जवळपास संपूर्ण मराठवाडा म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा पूर्ण आणि कोकण या जवळपास एवढ्या सगळ्या भागात आजपासून, आज बुधवार दिनांक 13 तारखेपासून तर रविवार दिनांक 17 तारखेपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आहे. हा एक महत्त्वाचा अंदाज आहे, त्यानुसार शेतकऱ्यांनी नियोजन करावं. त्यातल्या त्यात अजून पावसाचं प्रमाण कुठं जास्त राहील तर चंद्रपूर जिल्ह्यात आणि यवतमाळचा त्याच्या बाजूचा मारेगाव, वणी, मुकुटबन वगैरे हा भाग आहे आणि चंद्रपूरच्या बाजूचा वर्धा म्हणजे हिंगणघाट, वरोरा वगैरे हा भाग आहे. इथे एक जास्त डिप्रेशन दिसतंय, तिथं खूप जास्त पाऊस पडू शकतो. त्यानंतर इथे धाराशिवचा कर्नाटकाकडचा भाग आणि धाराशिवच्या बाजूलाच लातूर आणि इकडं सोलापूरचा जवळपासचा भाग, इथे सुद्धा एक मोठा चांगल्या मोठ्या पावसाची शक्यता आहे. फक्त दुर्दैवानं ज्या खानदेशामध्ये आधीच पावसाचं आवश्यकता होती, जळगावमध्ये, धुळे, नंदुरबार, नाशिकमध्ये, तिथे फारसा पाऊस म्हणजे एवढा नाही, पाऊस पडेल असा अंदाज वाटतोय पण फारसा पाऊस पडेल असा तिथं अंदाज नाही आहे. त्यामुळं या पद्धतीनं शेतकऱ्यांनी याचं नियोजन करावं. आणि मी एक सर्व शेतकऱ्यांना विनंती करेल की थोडंसं नदी नाल्याला पूर येऊ शकतात, नाले ओलांडताना वगैरे ओव्हर डेअरिंग करू नये, जनावरांची काळजी घ्यावी. धन्यवाद.